नर्मदा पायी परिक्रमेतील आज सव्वीसावा दिवस आहे. डोंगर दऱ्या आणि अशी पायवाटेतून आम्ही चाललेलो आहोत. हे बघा, परिक्रमावासी कसे उत्साही अंतःकरणाने आपला प्रवास करत आहेत. चालून चालून थकले, पण त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतच आहे. मैयाचीच कृपा होते. रस्त्यावर बघा कसे खड्डे आहेत आणि या खड्ड्यातून मार्ग काढत काढत पुढे जायचं असतं. रस्ता हा कच्चाच आहे. डोंगराची झीज झाल्यानंतर जी माती येते ती अशी या रस्त्यांवरून दिसत आहे. त्याच्यामुळं मुरमाड माती, त्याच्यातून दगडावरून बारीक बारीक दगड, पाय पण घसरतात. अशा परिस्थितीत चालावं लागतंय. माळरानाला हे गाई गुरे मस्त रवंथ करत आहेत आणि त्यांना मनसोक्त असं माळरानावर चरायला मिळत आहे. किती सुंदर दृश्य दिसते बघा. असे दोन्ही बाजूनी डोंगर, मधून रस्ता, परिक्रमावासी पुढे मागे असे चालतच राहत असतात. कच्चा रस्ता असला तरी रस्ता मोठा असल्यामुळं थोडंसं <coughs> सोपं जाते, पण काही काही ठिकाणी एकदम छोटी म्हणजे पाय ठेवायपुरती सुद्धा काही वेळेस जागा नसते. असं तिरका पाय टाकून प्र चालावं लागतं, पुढं पाऊल टाकावं लागतं. एका वेळेस एकच माणूस चालता येईल असं एवढाच अरुंद रस्ता असतो. हे बघा, आता संध्याकाळची सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. किती सुंदर दृश्य दिसतंय बघा. आपल्याला हे कधीतरी शहरात तर आपल्याला हे असं दृश्य दुर्मिळच आहे. हे बघा, झाडीतून सूर्य अस्ताला चाललेला दिसत आहे. डोंगर दऱ्या ओलांडून एक झालं की दुसरा डोंगर, दुसरा झालं की तिसरा डोंगर पार करत करतच पुढे चालावं लागतंय. हे बघा, असे ओझं डोक्यावर सुद्धा घेऊन लोक चालत आहेत परिक्रमावासी. आभाळामध्ये सूर्य अस्ताला चाललेला दिसत आहे. आता तासाभरातच अस्त होईल. झाडावर, डोंगरावरती असे बारीक बारीक गवताचं सुंदर दृश्य दिसतंय बघा. किती छान गवत उगवलेलं आहे.